लोकांनी नाराजी होती आता नाराजी बिराजी काही करू नका माझ्याकडे बघा अरे मदत करा की माझी भूमिका सोडून द्यायचं काही महत्व नाही आहे किरकोळ गोष्टीवर लक्ष देऊ नका तर मी तुम्हाला सांगितलं मीच तुमचा आमदार आहे मीच तुमचा खासदार झालो काय तुम्हाला माझी गॅरंटी चालते की तुम्हाला मोदीची गॅरंटी कशी चालते तर राज्यामध्ये भोतंडमध्ये माझी गॅरंटी चालते की नाही मग काय पाहिजे तिकडे गोरी दी गॅरंटी अशोक कमलांची गॅरंटी डबल गॅरंटी चिंताच करू तुम्ही आता खर हाताने मदत करा प्रताप पाटलांच्या आपली विषाणी जे आहे ते कमलावर आपण पटून आणि भाजपचा विजय करा जय जय महाराष्ट्र <laughs> <conventional jungle> मित्रांनो सप्रेम जय जिजो तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे आणि ती गोष्ट तुम्ही समजून घेणं फार गरजेचं आहे निवडणुका सुरू आहेत आणि निवडणुकीच्या निमित्तानं बडे बडे नेते देशभरातून महाराष्ट्रामध्ये येत मी काल एक नांदेडमध्ये ज्या आता काही लोकसभा निवडणुकीच्या निमित्तानं तिथे चिखलीकर नावाचे भाजपचे त्या ठिकाणी उमेदवार आहेत नांदेडमध्ये चव्हाण नावाचे काँग्रेसचे उमेदवार आहेत म्हणजे एका चव्हाणांनी काँग्रेसमधून भाजपमध्ये प्रवेश केला दुसरे चव्हाण ताकदीनं मजबूतीनं नांदेडमध्ये लढत आहेत संभाजी ब्रिगेड सुद्धा महाविकास आघाडीमध्ये त्या ठिकाणी प्रचार प्रसार त्या ठिकाणी करतायत प्रचारामध्ये नांदेडची संभाजी ब्रिगेडची टीम जोरात त्या ठिकाणी प्रचाराच्या धुरा सांभाळतायत आणि तसे आदेश संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष मनोज आखरे साहेबांनी सुद्धा दिलेत मला एका कार्यकर्त्याने तिथली एक व्हिडिओ त्या ठिकाणी पाठवली आणि मला अक्षरशः आश्चर्य त्या ठिकाणी वाटलं मी दोन तीन दिवस झालं ते व्हिडिओ आली परंतु मी गांभीर्यानं पाहिलं नाही आज देशाचे प्रधानमंत्री आणि जगत जेते नेते विश्वगुरु विश्ववंदनीय आता हिंदू हृदय सम्राट म्हणू का हा देश हिंदू राष्ट्र करण्याची भूमिका आणि ज्याने विडा उचललाय ते अं नेता श्रेष्ठ नरेंद्र मोदीजी यांची सभा त्याच लोकसभा मतदारसंघामध्ये त्या ठिकाणी आज सकाळी होते आणि मी ती संपूर्ण पाहिली सुद्धा त्यांची ठरलेली भाषणं मग इंडिया आघाडी कशी फेल आहे मग आम्ही किती ग्रेट आहे आम्ही कशी महागाई कमी केली आम्ही कशी बेरोजगारी घालवली आम्ही कसे या देशाला वेगळे वेगळे उद्योग आण वगैरे वगैरे अशा सगळ्या गप्पा आण आणि चार दिवसापूर्वी ज्यावेळेस राज्याचे माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण साहेब सभेला गेले होते एका ठिकाणी सतरा ते अठरा लोक असतील जास्तीत जास्त बघा बारकाईनं लक्ष द्या मी म्हणतो चला वीस लोक धरा अजून पाच त्यांच्या समाधानासाठी आपण पाच लोक अजून वाढवूया म्हणजे किती पंचवीस लोक धरूया अशोक चव्हाण साहेब राज्याचे माजी मुख्यमंत्री काँग्रेस मधले आणि आता विद्यमान राज्यसभा खासदार भाजप मधले त्या चव्हाण साहेबाची अवस्था काय वीस पंचवीस लोकांमध्ये त्यांना सभा घ्यावी लागते भाषण करावे लागतात याच्यापेक्षा दुसरं फेल्युअर काय असेल हे मला तुम्हाला या माध्यमातून सांगायचं आणि मी ती व्हिडिओ तुम्ही आता सुरुवातीला पाहिलीच असेल ज्या पद्धतीची अवहेलना किंवा लोकांनी पाठ फिरवली भाजपच्या या सगळ्या लोकांकडं तीनशे तोनशे रुपया हजेरीनं लोक आता सभेला मिळत आहेत आणि माझी जाम खात्री आहे म्हणजे मी अजून आमच्या तिथल्या नांदेडच्या संभाजी ब्रिगेडच्या टीमला विचारलं नाही परंतु जी काही महामहिम नेत्यांचे म्हणजे भाजपच्या प्रचार सभेला आज जी गर्दी होती एक हजार टक्के डंके की चोट पे सांगतो सगळे भाडेने आणलेले लोक असतील त्याचं कारण सुद्धा आहे लोक मराठा आरक्षणाचा विषय विसरले असतील का या सरकारने काय खेळा खेळ केला आरक्षणाचा तुम्हाला माहिती आहे ना लोक महागाई ज्या पद्धतीनं वाढली लोक विसरले असतील का केवढी महागाई वाढवली या सध्याच्या विद्यमान केंद्र सरकारने आणि आपोआप राज्य सरकारने लोक विसरलीत का यांना लोक यांना सुट्टीत येणार आहेत का लोक यांना मतदान तरी करतील का डिपॉझिट सुद्धा झाकी है हे फॉर्म भरायला गेल्यानंतर सुद्धा तिथंच हरलो म्हणून वापस येतील अशी अवस्था यांची कारण पण सांगतो आणि दोन उदाहरणं सुद्धा देतो एक उदाहरण तरुणाईशी निगडीत आहे बघा याच विद्यमान नेत्यांनी किंवा या सरकारने वर्षाला दोन कोटी रोजगार देतो म्हणून आश्वासन दिलं होतं दहा वर्षात किती कोटी झाले हो, अर्थातच वीस कोटी झाले वीस कोटी आपल्या महाराष्ट्रासहित देशातले तरुण आणि आज मागाशी मी जाहिरात पाहिली तुम्हीही पाहाल टी व्ही लावला की गोंड साय आपल्या प्रधानमंत्री महोदयांचा फोटो येतो आणि तीस लाख लोकांना रोजगार दिले म्हणून जाहिरात करावी लागते काय कामालय वर्षाला दोन कोटी कुठं आणि तीस लाखाची दहा वर्षातली उद्बत्ती कुठं म्हणजे किती फरक आहे डिफरन्स आहे म्हणजे याच्यावर आम्ही आत्मपरीक्षण किंवा अजून काय करणार आहोत की नाही आम्ही काय भूमिका घेणार आहोत की नाही आम्ही काय बोलणार आहोत की नाही आम्हाला काय याच्यातलं कळणार आहे की नाही हे सगळं विचार करायला लावणार आहे त्यावेळेस लक्षात येतं सगळी जुमले बाजी सुरू आहे शुद्ध फसवणूक शुद्ध येण्यात काढणं वगैरे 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 आता मला त्याच्या पुढे जाऊन सांगायचंय जी लोक सभेला नव्हती चव्हाण साहेबाच्या आज मोदी साहेबांच्या पण सभेला लोक बळबळ गेले असतील ते तीनशे रुपया वालेले असतात बरं का तुम्ही परवाची जर कोल्हापूरची सभा बघितली असेल सभा झाल्यानंतर दहावीस मिनिटातच ते महिला लागल्या ना मारामारी करायला त्यांना सांगितलं होतं सभा झाली की तुम्हाला पैसे मिळतील त्याच्या अगोदर मग जेवणाचं पाकिट टोपी उन्हातानाचं जे काय असेल सोय पाण्याचे वगैरे ते काहीच दिलं नाही हो त्या माय माऊल्यांना आणि हातावर पोट गोरगरीब जनता आणि इकडं भूषण भारता कि बघा आमच्याकडे किती गर्दी आहे आमच्याकडे किती लोक आहेत आमचं कसल्या जोरात चाललंय सभा या गोष्टीला काय म्हणतात माझ्या भाषेत कि भाडे बुलडोजर पे बैठे किराय के के मिलाय ना तो फिर अब दम है तो बडा आगे लेकिन देख सामने वो कैसा कर रहा है वैसे ही तुझे करना पडेगा और जीत हासिल करणे पडेगे पण इथं उलटच होते प्रॉब्लेमच होते जीत तू छोड दो लढणे का टाइम बी नाही है अशी परिस्थिती या लोकांकडे आहे सगळे आयात आहेत सगळे बाहेरून आहेत ओळत आहे त्या सत्ताधारी पक्षातल्या निष्ठावंतांना काहीच मिळत नाही ते निस्त म्हणतात ते आलं पाहिजे ना आपण आलो ना बास माणूस कोणी पण असू द्या आणि मग परत मला आज त्या मोदी साहेबांच्या चेहऱ्यामध्ये फक्त चव्हाण साहेबांचा चेहरा आठवत होता की ज्या काँग्रेसनी भरलेलं ताट यांना वारंवार दिलं घरात एका व्यक्तीला एकदा मुख्यमंत्री स्वतः दोनदा म्हणजे मुख्यमंत्री म्हणजे सीएम तुमच्या हातात पद असताना सुद्धा तुम्ही एवढं कोत्यापणाने किंवा वेगळ्यापणाने तुम्ही जर काँग्रेसला सोडून सोडून चिठ्ठे देऊन भ्रष्टाचार लपवण्यासाठी आणि सुरक्षित राहण्यासाठी एकदा तुम्ही सत्ताधारी पक्षासोबत सोबत आलात की तुमच्या सगळ्या चौकशा भ्रष्टाचार वगैरे सगळा माफ केला जातो अशा लोकांची पार्टी आता पार्टी विथ डिफरन्स म्हणजे भ्रष्टाचार कशासोबत खाल्ला पाहिजे हे फक्त भाजपवाल्यांना विचार मग आता प्रश्न पडतो या लोकांची अशा पद्धतीची अवस्था असेल आणि ठणकावून सगळे सांगतात बरं का कुणालाही फोन करा तुम्ही नांदेड नांदेड मध्ये जर तुमच्या कुणी ओळखीचे मित्र मैत्रिणी असतील तर त्यांना फोन करा ते शंभर टक्के सरळ सांगतात काय ते सरळ सांगतात की इथं चारशे पार्थ सोडा हे दोनशेच्याच आतमध्ये थांबणार आहेत आणि महाविकास आघाडीचा उमेदवार सक्षमपणे निवडून येणार आहे कुणी असू द्या मग ती नांदेडलाही तीच परिस्थिती असेल धाराशिवला तीच परिस्थिती असेल लातूरला तीच परिस्थिती असेल इथं नगरला तीच परिस्थिती असेल शेजारी नगरमध्येच शिर्डीला शे, तीच परिस्थिती असेल पुण्यात शिरूरला किंवा इकडं मावळला बारामतीला सुद्धा महाविकास आघाडीचेच सगळे उमेदवार निवडून येणार आहेत पण ह्यांची जागा मात्र एकदम अशी डल सारखी झाले हे मला तुम्हाला सांगायचं होतं माझ्या भाषेमध्ये हा फार विचार करण्यासारखा प्र प्रकार आहे ज्यांचा महामहिम नेताच उनवाऱ्या पावसामध्ये हेलिकॉप्टर विमानाने फिरतोय इकडे का फिर नेते कार्यकर्ते उमेदवारी मिळते का नाही या अपेक्षाने फिरकायला सुद्धा नेत्याकडे तयार नाहीत हे शुद्ध वास्तव आहे आणि मला हे मांडव तुमच्या समोर वाटलं मी बोलतोय ते खरंय की खोट आहे हे मला सांगा धन्यवाद जय जाऊ जय शिवराया आणि आवडलं तर जास्तीत जास्त शेअर करा सत्य की जय हो